हा बघ दवडतोय परत.
सगळ्या बाहेर येतील माझ्याकडल्या.
जाऊ दे, खायला भेटली बस झाली.
पकड पकड पकड. चावला चावल चावल. हम्म, काढ.
हा.
गेली आतमध्ये लय आतमध्ये.
आतमध्ये यायलंय.
बघ.
थांब, दगडी हरेल की आपल्या.
हा दगड हलव.
आता बरं, आता
ते बाहेर ना. आम्ही चाललोय खेकडे पकडायला. बघा एवढे जण आहेत. चौघ पाच जण आहोत आम्ही. आणि आता निघालोय नदीमध्ये. आता मध्ये आम्ही उतरलोय आणि खेकडे पकडायला निघालोय आता सर्वजण. बघा.
पाणी वरती भेटली ना त्याने.
हे कोणाच आहे?
साईडच्या म्हणून मोरीपासून वर आहे.
चला चला पुढे चला.
कोण करणार, कोण आरामात जाणार आहे?
दुसरे एक गावले, दोन झाले.
काय नाही टोल्यावरती
दुसरे एक मगाशी एक गावले.
चार चार भेटल्या ना बस.
तुला एकट्याला आठ पाहिजे म्हणतो.
हे बघा बऱ्यापैकी आहे.
चांगला पाहिजे.
बाजार आमचं.
दोन दोन गावल्या, एक मगाशी पाठीमागे गावले.
चालू कर. चावले नाही, पकड पकड.
गावले
एवढीशी पोरं पकडतोय.
नाही बऱ्यापैकी आहे.
काय बरोबर आहे, एवढं चालेल.
नको सोडून जाऊ, सोडू दे. बरोबर.
एवढी पाहिजे, ह्याच्यापेक्षा अजून किती तुला?
धरतो.
सोडायचे असेल सांग, मी सोडतो पाठीमागं.
बारके एकदम असेल ते सोडून द्या रे.
हे बाबा, ना शांत जागेला बसलेली असते माहितीये का?
नाही.
गवत बघ किती झालंय ते, सगळीकडे गवतच आहे.
धरणा बघशील ना.
ह्याच्यापेक्षा जास्त ना.
काय वर
या धरणावर काय जाशील?
हां दुसरी गावली, तिसरी गावली आहे बऱ्यापैकी छोटी.
अरे त्याच्याकडे बॅटरी चांगली आहे ना रे.
दाखव इकडं. तिथे खायला वर काय समजत नाही.
दे टाक आतमध्ये. ती आता या दोन गावल्या आहे पटापट.
हे म्हणतो.
हड. हा बघ दीपकने एक मुलं पकडला नाही हातान तो पण. हा बघ सोडला.
जाऊ दे, गेला.
जाऊ दे चल, जायचं होतं त्याच्या नशिबात.
अरे
हा बघ ना कसं काय आहे बघ किती झालंय ते गावात. हा ह्याची खाज लागत असेल रे.
मला समजत नाही वाडीत काय करायचं आहे.
हो मित्रांनो कासव केवढं मोठं आहे.
बघून तुझी
हे दुसरं दिसलंय
हा रा
काय तू व्हिडिओ केलीस काय?
हे बघा.
पकड ना लावड्या, पकड.
हा हे काय, हा बघ बघ खाली हे काय दगडाला पकडतोयस.
धर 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 धर, तुला दाखवतो, धर ही बॅटरी धर.
हा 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 दाख.
तू व्हिडिओ केलीस काय?
हा चालू आहे ना हे काय आता पण.
कासच पकड.
हा सावकाश आहे, हा बघ. थांब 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 जाय. हो का मित्रांनो केवढं मोठं कासव गावलंय.
काय करतो पिशवीत नाही पकडणार त्याला.
आज परत खेकडे पकडायला चढला या परवा दिवशी.
रुमाल टॉयलेट बांधून ठेवलं असेल तुझ्या.
कशाला एवढं लय मोठं आहे रे पण.
काय करणार चांगला लागलं
टॉयलेट बांधून.
लागलं ना.
घरी लागलं नाही.
कोण पाळणार आहे?
पालल कोणतं.
उगाच नाही तर घेऊन नका जावा.
सोयराने बांधून ठेवलं तर राहील ते, याच्यात नाही येणार तुला.
हा
पण नेणार आहे कोण घरी नेऊन काय परत येईल
अरे नेऊ ना आपण आपल्या कासव विहिरीत सोडू. कासव पाळणं म्हणजे लय भारी आहे माहिती का, मला लय आवडतं कासव.
बघा काय ते कसं काय ते.
लागली होती लागली त्याचं.
हो बघा मित्रांनो,
कुठल्या विहिरीत?
जा. आपल्या आपल्या विहिरीत सोडायचं. पावट्याने एवढ्या वर्षात पहिल्यांदा बॅटरी घातला नाही आता आमच्या बॅटरीवरती दिवस काढत होता.
घरी येणार रे पर्याय.
बघ जरा बघ.
ही होती रे तिची व्हिडिओ घेतलीस ना?
आंगडा आंगडा काढला.
दाखव दीपक. दीपक आंगडा तुटला? तुटला रे, तोडला ना. टाक पिशवी.
खाऊ, हे पिशवी का खाऊची?
खाऊ खाऊ आता.
धार जरा धार.
हा मग जाऊ वर. टाक.
आंगडा पण टाक.
हा टाकतो. तुम्ही या.
पुढे अंगडा.
हा बघ,
जरा सलामी
चला खाऊ आणलेला खाऊ संपवता. खाऊ आणलेला होता, खाऊ खाता मोरीवर आलेला आहे. खाऊ खाऊन वरती परत खेकडे पकडायला जातो. म्हटले काय मी दगडावर चढली तेव्हा बघत नाही, दिसले नव्हते. बॅटरी नाही ना रे माझ्याकडे.
काय रे?
टाक.
ओ my, service centre होती.
चला. <laughs>
एवढ्यात का दिसत चलत नाही. हा व्हिडिओ कर राहील.
हे बघा भेटले, बघूया कुठं आहे ते.
आम्हाला हवे. कचरा नको घेऊ.
हम्म, हाय बऱ्यापैकी आहे.
राहुल जाम पकड.
गावली केवढी आहे काय माहित नाही.
पकडले पण तिला.
मग काढ ना. अरे हे आणि हाय गावंदाड येतं.
दीपक लाव हात तुला.
नाही आणि नाही तिला का बाहेर काढायची, बाहेर काढायची, बाहेर पकडली.
थांब थांब थांब, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
मेहनत बघा एका किरवीसाठी.
हो आहे ती
मोठे आहे का?
यार पोर आहे रे.
पोर आहे पण ती भारी आहे, हाय मोठी आहे. हे
काढ.
गेली गेली जा.
घे, हे घे. काय हे घे. हिला काढल्याशिवाय सोडायचं नाही.
टाइम घालवले की.
ते मी काठी टाकायच्या अगोदर त्यांना हात घातला.
अंगडा कुठं आहे?
ते देव सर्व.
टाक टाक.
टाक चल.
उघडली जेवणी बाहेर
बरं.
हा बघ दवडतोय परत.
सगळ्या बाहेर येतील माझ्या आल्या.
जाऊ दे, खायला भेटली बस झाली. आजच्या गावाला.
काय काय करतो तू?
हा जाते.
आरामात आरामात रे.
अरे गेली बघ. हे पाठी आली, पाठी आली.
पाणी बुचकलं होतं रे.
पाणी लय हलतं.
काय
पाठीमागं आली रे.
जवळली
हम्म भेटली भेटली.
ते त्या त्याच आपल्याला महत्वाचे आहेत दादा.
हम्म
हा कोण पुढं काय रे, पुढे गेला दिसलं नाही तुला? सॉरी बाबा.
मोठी असते.
सोडला नाही.
भाऊ सुटली असं नाही, चप्पल खाली बघ.
मोठी आहे जरा ती.
एवढा टाइम आहे मध्ये आहे रे.
एवढा आहे म्हणजे.
आहे मध्ये दगड पकडला नाही आता खाली.
थांब डोल्या, तर अजून काय शोधतोय?
आरामात बॅटरी त्यांना बोललो तू बॅटरी पकड म्हणून.
पाय.
काय
हम्म
मी कसा डायरेक्ट बॅटरी देतो.
हो
आडवा हात टाकायचा रे.
हाय बरोबर आहे.
पळाली रे.
मामाचा
अजूनही मोठी होती, गेली असते ना दीपक.
मामाचा बोचा मारतोय तो.
चप्पल आवडू तुला.
दाखव दाखव ए
हा बघ
डबा भेटला.
भाई. हा
ए वरती डबे भेटणार आपल्याला.
डबच आहे.
उचलून तसं नाही केलं, हातात भेटली का नको, उचलून फायदा काय तरी पलायची.
काय मोठी
हाय हाय नाही हाय बरोबर.
तुला पाहिजे तेवढी आहे.
बरोबर.
डबे संपले.
आपल्याला काय बारकी नाही भेटले, मोठेच भेटताय. नाहीतर आहे धडक पडून पाड. हे चालेल ती.
टाक टाक पिशवीत घे.
चालेल घ्या. फक्त नजर भारी आहे. हे ह्याच्यात मला देते तुला भीती असेल.
जायला
अरे पाणी उजवताय मी उजव.
दोन्ही पकडा, दोन्ही पकडा.
हिरवे दिसतात त्या काय?
नाही दोन्ही आहेत, मोठे आहेत.
तुझ्या बाजूला आली.
हा मग ती पण दोन्ही पण पकडा.
हे घे, हे पण ना मला चावणार आहे.
हा दे बॅटरी. हम्म पकड ना तू, बॅटरी सोड.
किरवीच आहे काय?
नाही नाही बघ तेवढेच. ही मोठी आहे.
राहुल धर राहण्याच्या तू काय.
पिशवी पसर.
थांबा थांबा थांबा,
थांब ये थांब, वरती वरती असतील ना आरामात.
हे बघ, हे छोटं पाडले.
राहुल तू बॅटरी खिशात टाक ना.
इथली नाही पकडली पाटची, बारकी होती काय?
मला पाठी बंगला मी लागतो तुम्ही
धरली धरली. काढलेस काय?
तीन मेलो, दोन कुठं,
टाका आवड्याने घरे पोटून नंतर काढा आई.
ए थांब, दाखव दाखव
तिघांनी पण तिघांच्या.
नाही नाही नंतर राहू दे.
आतमध्ये
हा नंतर बघूया.
दाखवायचं नाही, दाखवायचं नाही.
हम्म काढ.
हा आतमध्ये यायलंय.
गेली आतमध्ये, लय आतमध्ये बघ.
थांब दगडी हलेल की आपल्या.
दगड होतो आजची गाव मेचोत.
हा दगड हलव, बारके आहे बारके आहे.
चिरगाटली कोण नाही चिरकटणार.
हा चिरगटणार नाही.
तरी
थांब ना.
दगड उचलत ती.
आहे साधारण. हात
मोठे आहे का पण?
हा मोठे आहे, किरवी मोठे आहे.
हातात आहे काय तुझ्या हातात आहे काय बोल.
अरे बघितले मोठे आहे ना.
अरे उजीर मोठा आहे रे थोड्या बॅटरीचा.
ते बाजूला हिला हिला आलो, हिला आलो, हिला आलो, हिला आलो, हिला आलो.
थांबा थांब थांब थांब, आधी पाठची हलवू दे.
पाचव्यातला उठला हलवलं तुला.
हम्म
दे बॅटरी पकड. माझ्या
काही बाधी रे
हा दे.
हातावर टाकू तेवढा नको.
काही
थांब सांगतो, थांब
थांब थांब आधी
बाधी
सांगतो, थांब सांगतो.
थांब जरा, बॅटरी बिटरी ठेवू दे
नाही, तुम्हाला भुका लागली असती.
मला.
आम्ही काय जेवून आलोय.
आम्ही पण येऊन आलेलो आहे.
पकड.
पकडलं.
दे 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 ना,
अरे आहे राहू दे. हा, साफ करतो जरा
ते मला काहीतरी दे.
दे.
उचलू.
हलवलं की हा उचल, उचल.
ते किरवीकडे असा
पकड थांब.
उचले उचल.
अरे थांब
हा सर म्हटलं जय बजरंगबली.
पकडू.
तिथं चावली.
हा ब मरतोय कसा तो. सोडलीस की काय?
काय आलं?
अरे दाखवा बॅटरी खाली.
माझी बॅटरी कुठे उजीर मोठा आहे.
अरे चावली म्हणतो.
खाली गेली मग गेली सोड.
गेली तिला.
काय नको करू, हे बघ बसले.
तो पाय उचलून चालतो.
थांब, थांब, लगेच थांब, पकडून ठेव वरती बसतो.
बाबा आमचा पाय आहे ना कुठं धुबक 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 चालतो.
म्हणजे बाहेर असेल
ते काढ त्याच्या हात तोंडात काय ते
बारीक परायला झटका आहे.
फल आहे ना कसलं तरी,
तो पण पर्याय घ्यायला पाहिजे ना मग.
हातू नको.
दिसत नाही काय नाही उगाच.
पात्र्याकडे बघा
दगडाला असेल तिकडे पण असेल.
ह्याच्यात बघायला पाहिजे होते रे.
पिशवी घे, पिशवी कोणाकडे आहे पिशवी?
हा हा कोपऱ्यात एकदा
थांब जरा वरती कर हातातून
चल देश टाक ना आतमध्ये, चल पटकन. काय करतोय दर्पण, त्याला मोकला होऊ दे.
आम्हाला पिशवी उघडायला लागते रे.
टाक ना.
<laughs>
पुढे जाऊन थांब जरा.
पकडलीस काय?
पायापाशी लागली का? मला पकड.
हे बघा बघा मित्रांनो, शेवटचं
बघा मित्रांनो गावले. हा बघ सोडला, बघ कुठं ती
सोडला.
दीपक, अरे मोठी होती म्हणून आम्ही पुढे आलो.
भेटली काय?
थोडा टाइम पाण्यात आहे म्हणजे.
आ मोठे आहे, मोठे आहे. चल टाक.
अरे पाना मारला
दगड उचलू का?
<laughs>
नाही, ही आरामात चालू. इकडे लक्ष दे आता. इकडे आली तर मग हाताला लागले काय सांग.
पाठीमागून येईल बघ.
Sahil काढतोय.
काय आलं आतमध्ये आलंय?
नाही नाही, हात तूच घाल.
हा मोठी आहे काय सांग,
मोठी आहे.
धर
मग आपण उतरू दगड.
दे मोबाईल दे.
पकड पकड.
Sahil काढ. तू
व्हिडिओ चालू आहे.
हम्म चालू आहे.
हाताला भेटले काय?
हा माझ्या लागल्या हाताला.
मग चल, ठेव ठेव तशीच ठेवा.
ऐका नाही घातला हो. मी दगड काढतो पुढली.
जरा लागली लागली हाताला.
जरा पाणी बिणी दिसू दे.
हम्म, थांब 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 आधी.
काढतो गाडी. तसं नाही रे.
लागले काय हाताला? लागले काय? हा
हा काढ समोरचे दगड काढ. थांब थांब थांब, ती नको काढू, तू नको काढू,
थांब थांब आधी दगड उचलू नको.
ती नको काढू, ती नको काढू, ती पाठी जाईल किरवी.
तू नको काढू.
दोन्ही आहेत? मग
भेटली आई, थोडी चावली. चावू चावू देऊ नको.
चांगली पकडशील ना तर.
काय झालं आता?
हे कर, पिशवी कर, पिशवी कर.
या बाहेर या बाहेर. अरे बॅटऱ्या पकडा, माझ्याकडे बॅटरी आहे, पिशवी कुठे आहे?
काय झालं? भेटली त्याला तो मामातला.
टाक. आहेत बऱ्यापैकी.
अरे बघायचे नाही.
दीपक तुझ्या बॅटरी मार त्याच्यावर.
ये साहेब येणे मला माहिती आहे.
हम्म ना हे झाडाच्या ह्याला पालकांडाला असतात. हे घे टाक तर.
पुढं बघा, पुढं बघा.
थांब, थांब जरा.
सावकाश.
पकडले दीपक? भेटली काय?
दरम्यान जड झाली, हलकी झाली.
जड होते, जड होते.
वेळ खाली खाली की
Sahil तिथं थांब ना, समज खाली गेली तर.
हम्म थांब. काय रे आई गो, मला खैर आहे.
हे काटा आहे.
गावली काय?
नाही, मला कुठं सपोर्ट भेटत नाही.
दगड उठ, हात काढ. Sahil खाली येत आहे.
नाही थांब. हा उचल, हा धर.
खाली यायला लागले, खाली जा, खाली बॅटरी दिसते.
उचल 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 उचल. नाही होणार नाही तुला मी.
धरून बॅटरी दे माझ्याकडं, धरून बल्ब दे.
आहे भेटले भेटले भेटले, आता नाही पडत.
माझ्या हातात माझ्या हातात दगड तेवढा सुटू दे नको. चावली आई खावाडी.
हा हाय मोठी
अबो बलब इथे टाकला.
करताना व्हाय आता.
दिसले ना?
ती बघ. हा
नाही तर दुसरा दर.
<laughs>
हा आधी भरोसा लगेच जाऊ नको.
ही बघ, ही बघ दुसरी,
ए पुढं पण आहे ती बघ.
दुसरी दीपक
दुसरी बघ, दुसरी
थांब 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 थांब
भाडवे.
ती पण छान आहे. बघ, ती तीन
थांब.
हा
हे बघ, हे बघ, हे बघ.
ती
अरे
तिघांनी पकडा.
गेली तरी चालेल, ती गेली तरी कुठं
तिकडली एकान पकडा ना,
ठीक आहे.
आहे?
हा हे पाहिजे.
ती कुठं आहे?
धर धर, माझ्या हाता पा- पायापाशी धर. धर जरा, धर जरा.
पायपाशी आहे.
धर
टाक ना.
कशी पकडू?
पायापाशी आहे का बघू
दे इकडे, दे बॅटरी, दे बॅटरी.
मी दाबले का नाही ते बघू दे मला.
हा
राहुल विचार पाय दे.
पाय दाबला होता इथे.
कशावर? थांब.
थांब, मी पकडतो, धर.
तू पकड मग ह्याच्यात.
काय नाही.
हम्म.
जा ती घेऊन ये, ती घेऊन ये. ती बघ दोन आहे तिथं.
अजून एक कुठं शांत पाणी राहू द्या.
थांब, ती बारकी आहे, जाऊ दे, तू ये ना बाहेर.
थोडीशी बारकी आहे. नाही अरे पायाखाली दाबले का बहुतेक तरी असेल तर असेल, असेल तर बरं, ते आपले नशिबात.
दाब दाबले काय बघतोय तू?
पाय ठेवला होता.
अजून मोठी पण होती असेल का खाली, पण झाला मला समजत नाही रे.
हम्म.
दाल मामाच
दे
हा मोठी आहेत ना.
चावली ती, चावली मला.
चावू दे, रसोई तुला आम्ही उद्या.
जाऊ दे आता चल.
बरोबर कचरा उचललाय.
कचरा नको, पानं असेल दुसरं काय.
मोठी आहे, लय मोठी आहे रे.
पकड मग,
पाण्याबाहेर
भेटले ना आता.
मोठी आहे मग पकड.
उडी मला पकडली आली, पाण्याबाहेर होती अंदाज लावली म्हणून.
येऊ काय?
दोन दोन थंड भेटले,
शेंडे.
<laughs> दोन शेंडे आहेत.
दोनच पाय भेटली.
नाही भेटणार. नाही काढ, टाइमपास नको जास्त. नाही काढ काढ काढ
हा रे, बॅटऱ्या संपत आल्यात, कमी झाल्यात.
काढ रे, मला पाहिजे.
तो अर्धापर्यंत काढायला हवा.
अरे इथं पण गेली
ए ती बघ, केवढी बघ गेली.
ही बघ, ही बघ, ही पकड ना. अरे ही समोरची पकड,
ही पण.
अरे मोकळे.
अरे तिथं बघ बेंचो केवढं खॉयतर गेला.
मोठी आहे ती नाही पकडत तर जाऊ दे.
ते बघ, बाहेर आहे अजून, ते बघ. ते बघ, लगेच हात टाका.
पकडलंस का?
अरे बघ बघ.
अरे दोन तीन.
हे बॅ तू हे पकड, मी मी पण पकडतो.
थांब राहुल, राहुल हिच्यावर पाहिजे, राहुल हे बघ, राहुल हे हिच्यावर पाहिजे, तू हिच्यावर पाहिजे.
पकड
नाही नका करू.
हे
तू, टाक ना दीपक पिशवीत दर्पण.
थांब, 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 थांब.
हा हाय सबच्या गावात. ओ थांब,
सोडली मला चावणार आहे.
पकड पकड पकड. चावला चावल चावल.
हा वर वर वर.
टाक, टाक, टाक.
आई शपथ, एकाच ठिकाणी.
राहुल.
अरे सात आठ गावल्या ह्या ढवात माहितीये.
आंघोळ करायला लागणार आहे.
हा रे पाणी मोठं आहे इथं.
मी बोललो मोबाईल आहे की ए चलो जा.
एक खेळ मोब
नको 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 पुढं नको.
पाठी चल.
<laughs> ढव मोठा आहे हा,
येऊ का?
हा पैसे नको.
ढव मोठा आहे हा.
अरे म्हणून तर इकडे कोण घुसत नाही, समजलं?
हम्म, चल बाहेर जाऊया.
हा पाणी कमी झाले म्हणून
हा हा तरी भेटतील.
डबा आणून चपला ना.
गुंफातल्या बाहेर येतील.
काय कमी गावल्या काय ह्या ढवात नाही तर.
पावले होते समोर तर काय.
मी चिमटा आणला असता पकडायला सोन्या,
जा पिशवी ओपन कर चल.
पकड पकड.
मी चिमटा आणला असता सांगायचं.
<laughs> हा ही आहे बऱ्यापैकी.
पण माझ्या हातात ऑलरेडी आहे एक.
हा एक ठीक आहे,
अरे थांब, तिकडे गेली बघ.
तू बघ ठीक आहे, साईडला
धर ओपन कर,
ही पण ही ठीक आहे.
हे तर पकडले तर थोडं काय
पकड पकड पिशवी.
सोड सोडतो, बरी होती.
हम्म कुठं आहे कुठं आहे रे? त्याला तेवढीच दिसते, बारकी आहे एकदम. चल
एक श्यामकाड दिलं, एक श्यामकाड.
आलास काय?
बघ आधी पकडा आहे का, नंतर मग पुढे असली मग आणखी.
काय?
हाय काय बरोबर काय? हम्म हाय.
कुठं आहे पिशवीवाला? अरे पिशवीवाला तू
तर हे पिशवीवाला पुढे. <laughs> शपथ छत्रपतीच आहे रे तू.
दाबून ठेव, दाबून ठेव पिशवी, दाबून ठेव.
हा आता दाबून ठेव पिशवी. हे सावकाश. ह्याला बघा मोठा ढवा आहे.
गावलं तर मोठं.
ही बघ, ही बघ, ही मोठी आहे.
अरे आहे.
आरामात आरामात घाई नको करू, थांब.
जायला.
हे बॅटरी शेवटी इकडं. हा, आता कशाला?
अरे ब्लब देस ना त्याच्याकडं.
डेव्हलप नाही इथं.
सावली
चाव- दोन्ही हातानं पकड आता.
आई, सावली ते काय
मोठी आहे, सोडू नको.
अबे दीपक,
त्याला दाखव तू बॅटरी.
सावली जोरात सावली.
काय आहे? चिमटा आणू?
<laughs> का पकड.
दर्पण बाहेर हो. ना ना, बाहेर हो जरा.
गवत लय आहे रे,
पुढे गावात भेटत तिकडे गावात जाण्यासारखं नाही.
गवत असेल भरपूर.
एवढं बघ, पुढल्या ढवाल जाणार.
पकड, पकड, पकड,
पकड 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 तू पकड पकड रे, पकड, दौडू नको, पकड तू.
ए,
हा खतरनाक आहे, जबरदस्त आहे बघा मित्रांनो.
वरती होती म्हणून दिसली ती.
हा
बारकी आहे ना?
याला घे बघ, बघ.
नाही मोठी आहे बघ.
गवताच्या खाली असताना दिसली नसती. थांबू, वरती बघ, ह्याला गवताला बघ.
हा
सावळे दाब ना.
गेली वाटते बघ, घोड्याने गेलो असं. लय झालं नाटकवाल्या.
होय पुढे. अरे त्याने बघितला नाही त्यानं काय सांग.
तो धवत आहे, तो तोच धवा आहे.
बा चल त्या ढावत ना नको.
राहू दे, चल बघ,
पुढे घरी ना
चला.
चल ए. जरा
वाट कुठे आहे पण जायला नंतर?
गवत बघ किती वाढलंय त्यानं, माणसा एवढं ग- गवत आहे. <laughs> चल कुठनं तरी आता बाहेर पड पटकन.
भरपूर एका साईडला वाकला आता.
<laughs> अरे मी घेतलं होती ना तिकडे पिशवी साल्या.
हा, जाताना घेतो मी.
हा जाताना एकदम जरा मोकलं होते, हे गवत आहे तिकडं.
जो मेला ब-
पूर्ण बालडी भरून भेटले.
ह्याच्यात काय गेलं सर्व कशाला वाचल्यास? तुला सांगतोय मी बादले आणतो. राहू दे, सर सोड सोड, काढायला खालच्या कशा काढणार तू?
आता राहू दे ना दर्पण, राहू दे. हा बरोबर.
तुमच्याकडे भेटत ते.
काय
आपण नको जास्त.
आम्ही याला आश इथं शिजवतोय आता.
ते बाहेर आले तिथे.
आणखी वाढल्यानंतर
नको बास झाले दर्पण.
ते आता मग जाऊ दे आता, राहू दे, तो उद्या घे वाटा.
पिशवी मोठा.